शेतकरी दादा रडू नको, पाया कुणाच्या पडू नको, कर्ज डोई झालं तरी तू आत्महत्या तू करू नको. बळीराजा माझ्या राजा, वयात आली उपवर झाली, लग्न मुलीचं करायचं, पैसा अडका जवळ नाही, सावकाराकडं बघायचं. फंदीत याच्या पडू नको, नादीत याच्या लागू नको, कर्ज डोई झालं तरी तू आत्महत्या तू करू नको. बळीराजा माझ्या राजा, अरे पिकतं इथं पण इकत नाही, माल कुणीकडे जातो या. दलाल अडते लुच्चे व्यापारी, तिसराच बोका खातो या. लूट आमची करू नको, रक्त आमचे पिऊ नको, कर्ज डोई झालं तरी तू आत्महत्या तू करू नको. बळीराजा माझ्या राजा, अरे कसून शेती सोबत बाबा जोडधंदा तू करायचा. म्हैस बकरी कुक्कुट पालन दुग्ध विकास करायचा. हे हक्काचं भिवू नको, इमान आपलं सोडू नको, कर्ज डोई झालं तरी तू आत्महत्या तू करू नको. बळीराजा माझ्या राजा तुर. जय जवान, जय किसान.